महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये वाटल्याने बिहारमध्ये भाजप प्रणित एनडीएचा विजय, शरद पवार यांचा आरोप. बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये वाटले आहे. या पैशांमुळेच तिथे भाजप प्रणित एनडीएचा विजय झाला, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला आहे. महिलांना एवढी मोठी रक्कम द्यायची आणि त्यानंतर निवडणुकीला सामोरे जायचे, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक व स्वच्छ होत्या का, याविषयी लोकांच्या मनात शंका आहे. याचा विचार निवडणूक आयोगाने केला पाहिजे, असंही ते म्हणाले. पत्रकारांशी बोलताना शरद पवार म्हणाले, सरकारने निवडणुकीपूर्वी अधिकृतपणे पैसे वाटल्यामुळे बिहारमध्ये याहून वेगळा निकाल लागण्याची अपेक्षा नव्हती. बिहार विधानसभेचे मतदान झाल्यानंतर मी काही लोकांशी संवाद साधला. त्यांच्याकडून मला असा फीडबॅक मिळाला की ही निवडणूक महिलांनी हातात घेतली होती. सरकारने महिलांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये टाकले. त्यामुळे महिलांनी निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान केले. बिहारमधील एनडीएचा विजय हा त्याचा परिणाम असावा. महाराष्ट्रातही निवडणुकीच्या अगोदर अधिकृतपणे पैसे वाटण्यात आले. हा प्रकार एखादा व्यक्ती मतांसाठी पैसे वाटतो तसा नव्हता, तर सरकारने स्वतः लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अधिकृतपणे मतांसाठी पैसे वाटले होते. तसाच प्रकार बिहारमध्ये घडला. आता प्रश्न असा आहे की इथून पुढील निवडणुकांमध्ये ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशाचं वाटप करून निवडणुकीला सामोरे जाण्याची भूमिका घेतली आहे. तर एकंदर निवडणुकीच्या पद्धतीविषयी लोकांच्या मनात असलेल्या विश्वासालाच धक्का बसेल. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशांचं वाटप करणे योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगानेही याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात यावर कुणाचे दुमत असण्याचं कारण नाही. परंतु दहा दहा हजार रुपये देणे ही काही लहान रक्कम नाही. महिलांना एवढी मोठी रक्कम द्यायची आणि त्यानंतर निवडणुकीला सामोरे जायचे, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक व स्वच्छ होत्या का, याविषयी लोकांच्या मनात शंका आहे. याचा विचार निवडणूक आयोगाने केला पाहिजे, असं शरद पवार म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप जदयू आघाडीचा दैदिप्यमान विजय झाला. यामुळे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी एनडीएचे सरकार सलग पाचव्यांदा येण्याचा मार्ग मोकळा झालाय. विरोधकांनी या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप केलाय. विशेष प्रतिनिधी बारामती.
पॉईंट कसा आहे, इतकं भरभरून यश आहे बीजेपी आणि नितीश कुमारला.
ते बसून निकाल घेतील. आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी जे प्रोजेक्शन केलं ते प्रोजेक्शन नीतीच्या नावाने होतं, त्यामुळं काही वेगळा निकाल होईल असं आता वाटत नाही, पण मला अधिकृत माहिती नाही.
साहेब, एकंदरीत हा निकाल कशा पद्धतीने याचं विश्लेषण कराल, काय सांगा?
दोन तीन गोष्टी आहेत. एक असं आहे की या निवडणुकीचं मतदान झालं त्याच्यानंतर मी काही लोकांशी बोललो होतो, त्यांच्याकडून मला फीडबॅक असं मिळालं की ह्या निवडणुकीचं मतदान महिलांनी हातात घेतलं. आणि एक मला एक अशी शंका होती, ज्या अर्थी महिलांनी इतक्या मोठ्या प्रमाणात सहभाग दिला याचा अर्थ ही जी योजना आहे दहा हजार रुपये सगळ्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये भरले, त्याचा हा परिणाम असावा. पण त्यावेळेला मतदान झालं होतं. आता रिझल्ट पुढे आले आणि रिझल्टमध्ये निष्कर्ष बहुसंख्य वर्तमानपत्रांनी महिलांना त्याचं श्रेय दिलेले आहे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीच्या आधी पैसे वाटले अधिकृत, म्हणजे हे मताला पैसे देतात तसं नाही, सरकारच्या अधिकृत महाराष्ट्रात लाडकी बहीण.
लाडकी बहीण.
तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले. आता प्रश्न असा आहे की इथून पुढच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्याबद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल तर काही याची चिंता आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही, पण दहा दहा हजार हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही.
आणि विशेषतः याचा परिणाम काय होतो हे मी एकेकाळी बारामतीत बघत असे. बारामतीचं वैशिष्ट्य होतं, आज नाही पन्नास एक वर्षापूर्वी, की म्युन्सिपाल्टीची निवडणूक आली की लोक वाट बघायचे मतदानाच्या आदल्या दिवशी. कशासाठी वाट बघायचे हे काही सांगायची गरज नाही. आणि ते वाचक झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इथं कळेल. ते लहान प्रमाणावर होतं. पण आता सबंध राज्यात पन्नास टक्के मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना दहा दहा हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं होणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का, या संबंधी लोकांच्या मनात नक्की शंका आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.